नमस्कार. विचार करा, जेव्हा एखाद्यावर गुन्हा दाखल होतो तेव्हा ती व्यक्ती एकटी नसते. तिच्या आणि सरकारच्या प्रचंड मोठ्या शक्तीच्या मध्ये एक ढाल उभी राहते आणि ती ढाल म्हणजे आपल्या राज्यघटनेचा कलम 20. तर ही ढाल नक्की काम कशी करते? नागरिकांना सरकारच्या अमर्याद शक्तीपासून कशी वाचवते? चला, आज हेच उलगडून पाहूया. एक साधा प्रश्न, पण खूप महत्वाचा. एखाद्या आरोपीला स्वतःच्याच विरोधात साक्ष द्यायला भाग पाडलं जाऊ शकतं का? हे योग्य आहे का? ह्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला थेट कलम 20 मध्ये सापडतं.
तर मग ही ढाल नेमकी आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर कलम 20 म्हणजे एक तीन स्तरीय संरक्षण कवच आहे. हो, तीन स्तर. चला, या ढालीचा प्रत्येक स्तर एकामागून एक नीट समजून घेऊया.
चला तर मग पहिल्या संरक्षणाकडे वळूया. हे आहे Ex Post Facto कायद्यांपासून मिळणारं संरक्षण. आता हा शब्द थोडा किचकट वाटू शकतो, मान्य आहे, पण याचा अर्थ खूप सोपा आणि तितकाच महत्वाचा आहे.
याचा अर्थ काय? म्हणजे समजा एखादी गोष्ट आज गुन्हा नाहीये, पण सरकारने उद्या कायदा बनवला आणि म्हटलं की काल केलेली ती गोष्टसुद्धा गुन्हा होती, तर असं करता येणार नाही. गुन्हा ज्यावेळी घडला त्याचवेळी जो कायदा होता तोच कायदा लागू होतो. कायदा मागे जाऊन कोणाला शिक्षा नाही देऊ शकत.
आता हे एका अगदी सोप्या उदाहरणाने समजून घेऊया. समजा 2020मध्ये एका गुन्ह्यासाठी शिक्षा होती 5 वर्षांची. पण 2023मध्ये सरकारला वाटलं की ही शिक्षा कमी आहे आणि त्यांनी कायदा बदलून ती थेट 10 वर्ष केली. आता प्रश्न हा आहे की त्या आरोपीला कोणती शिक्षा होणार? तर कलम 20 इथेच कामाला येतं. त्याला नवीन वाढवलेली शिक्षा अजिबात लागू होणार नाही. त्याला शिक्षा होईल ती जुन्या कायद्यानुसार, म्हणजे 5 वर्षांचीच. किती महत्वाचं संरक्षण आहे, नाही का?
आणि हो, हे केवळ एक तत्व नाहीये, तर आपल्या सर्वोच्च न्यायालयाने केदारनाथ सिंग प्रकरणात यावर शिक्कामोर्तब केला आहे. या निकालाने अगदी स्पष्ट केलं की कायद्याचा पूर्वलक्षी प्रभाव म्हणजे रेट्रोॲक्टिव्ह इफेक्ट शिक्षेसाठी वापरता येणार नाही.
चला, आता दुसऱ्या संरक्षणाकडे जाऊया. याला म्हणतात Double Jeopardy पासून संरक्षण, म्हणजेच दुहेरी शिक्षेवर बंदी. याचा सरळ सोपा अर्थ आहे, एका गुन्ह्यासाठी एकच शिक्षा.
म्हणजे बघा, जर एखाद्या व्यक्तीवर एखाद्या गुन्ह्यासाठी खटला चालला आणि त्याचा निकाल लागला, मग तो निकाल सुटकेचा असो किंवा शिक्षेचा, त्याच गुन्ह्यासाठी त्याच्यावर पुन्हा खटला चालवला जाऊ शकत नाही. न्याय प्रक्रियेला कुठेतरी पूर्णविराम मिळायला हवा, नाही का?
पण थांबा, इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. याला काही अपवाद आहेत. म्हणजे असं नाही की कुठलाच दुसरा खटला चालवता येत नाही. समजा गुन्हे वेगवेगळे असतील. उदाहरणार्थ, एकाच व्यक्तीवर भ्रष्टाचाराचा आणि मनी लॉन्ड्रिंगचा आरोप आहे. हे दोन्ही वेगळे गुन्हे आहेत, त्यामुळे त्यावर दोन वेगवेगळे खटले चालवले जाऊ शकतात. तसंच दिवाणी आणि फौजदारी प्रकरणंही पूर्णपणे वेगळी हाताळली जातात. त्यामुळे या नियमातही असे काही महत्वाचे बारकावे आहेत, हे समजून घेणं गरजेचं आहे.
आणि आता आपण तिसऱ्या आणि कदाचित सगळ्यात प्रसिद्ध संरक्षणाकडे आलो आहोत.
हे आहे स्वतःच्या विरोधात साक्ष देण्याच्या सक्तीपासून संरक्षण. याचा अर्थ सरळ आहे, कोणत्याही आरोपीला "हो, मी गुन्हा केला आहे" असं म्हणायला पोलीस किंवा न्यायालय भाग पाडू शकत नाही. हाच तो जगप्रसिद्ध राईट टू सायलेन्स किंवा मौन बाळगण्याचा अधिकार आहे. आरोपी शांत राहू शकतो आणि त्याच्या शांत राहण्याचा अर्थ तो दोषी आहे असा काढला जाऊ शकत नाही.
या हक्काला आधुनिक काळात आणखी बळकटी मिळाली ती सेल्वी विरुद्ध कर्नाटक राज्य या ऐतिहासिक खटल्यामुळे. सर्वोच्च न्यायालयाने अगदी स्पष्टपणे सांगितलं की आरोपीच्या संमतीशिवाय त्याच्यावर नार्को किंवा लाय डिटेक्टरसारख्या चाचण्या करणं हे थेट कलम 20च्या तिसऱ्या भागाचं उल्लंघन आहे. हा खरंच एक मैलाचा दगड ठरलेला निर्णय होता.
तर या तिन्ही हक्कांना जो कायदेशीर पाया मिळाला आहे तो अशा महत्त्वाच्या खटल्यांमधून. केदारनाथ सिंग, सेल्वी आणि नंदिनी सतपथी यांसारख्या निकालांनी कलम 20ला अधिक मजबूत केलंय आणि त्याचा अर्थ अधिक स्पष्ट केलाय.
पण आता एक खूप महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. आजचं युग हे डिजिटल आहे. सायबर गुन्हे आहेत, दहशतवाद आहे, अशी नवी आव्हानं आहेत. मग साधारण 70 वर्षांपूर्वी बनवलेली ही ढाल आजच्या काळातही तितकीच मजबूत आहे का?
चला, आता हेच पाहूया की कलम 20 समोर आजच्या काळात नेमकी कोणती आव्हानं उभी आहेत, कारण कायदे तेच असले तरी आपलं जग खूप बदललं आहे.
आजच्या डिजिटल युगात तर ही लढाई आणखीनच गुंतागुंतीची झाली आहे. जरा विचार करा, एखाद्याला त्याचा फोन पासवर्ड सांगायला लावणं हे त्याच्याच विरोधात साक्ष देण्यासारखं आहे का? किंवा UAPA सारख्या कायद्याअंतर्गत मिळणारी अमर्याद कोठडी ह्या अधिकारांवर गदा आणते का? तपास यंत्रणांचे वाढते अधिकार आणि नागरिकांचे हक्क यांच्यात एक सततचा संघर्ष सुरू आहे.
पण ह्या सगळ्या गुंतागुंतीतही एक गोष्ट आपण विसरून चालणार नाही आणि ती म्हणजे कलम 20ची ती तीन मूलभूत संरक्षणं. हीच तीन तत्व ह्या ढालीचा कणा आहेत. तर आजच्या या विश्लेषणाचा सारांश काय? फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली, गुन्हा घडल्याच्या वेळचाच कायदा लागू होईल. दुसरी, एका गुन्ह्यासाठी एकदाच शिक्षा. आणि तिसरी, स्वतःविरुद्ध बोलण्याची सक्ती नाही. ही तीन सूत्र जरी लक्षात ठेवली तरी कलम 20चा आत्मा समजला म्हणून समजा.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. एका बाजूला आहेत नागरिकांचे स्वातंत्र्य आणि त्यांचे हक्क आणि दुसऱ्या बाजूला आहे देशाची सुरक्षा. या दोन्हीमध्ये योग्य संतुलन कसं साधायचं? खरं तर कलम 20 हा याच संतुलनाचा एक उत्तम प्रयत्न आहे. यावर नक्की विचार करा.